जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्रात अनेक सरकारी योजनांचा आर्थिक लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी डायरेक्ट टू बँक अर्थात डीबीटीची सुविधा वापरली जात आहे. या डीबीटीमुळे मधल्यामध्ये पैशांची गळती करण्याचा उद्योग थांबला असल्याचा दावा केला जातो, पण तरीही यामध्ये आता एजंट निर्माण झालेले आहेत, असा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Jayant patil यांनी विधानसभेत केला. आपण हे पाहिले होते की कामगारांना भांडी वाटप करण्यात आली होती, परंतु काही कामगारांना पूर्ण भांड्यांचा सेट भेटला नव्हता, त्यामुळे काही गोष्टी मध्येच गायब होतात. या उद्देशाने Jayant patil यांनी dbt बद्दल कोणता दावा केलेला आहे? Jayant patil यांना नेमकी कोणती योजना खटकत आहे? नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर dbt आणि योजना यावर मुद्देसूद बोलूया. मुद्दा क्रमांक 1, Jayant patil यांचे dbt बद्दल नेमकं म्हणणं काय आहे? महाराष्ट्रभर सध्या पेटी वाटपाचे, साहित्य वाटपाचे, भांडी वाटपाचे कार्यक्रम होतात. मोदींनी आपल्याला डायरेक्ट अकाउंटवर पैसे द्यायला सांगितलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी देखील अनेकदा सभागृहात हे सांगितलेले आहे की थेट लाभार्थीच्या खात्यावर आम्ही पैसे देणार. मग असं असताना आपण ही योजना का चालू ठेवलेली आहे? कामगारांच्या हिताचीच काळजी आपल्याला असेल तर त्यांना कामगारालाच त्याच्या खात्यात पैसे दिल्यानंतर तुम्ही देताय त्यापेक्षा चांगल्या दर्जाची भांडी देता येतील. ही भांडी वाटपाचं कंत्राट मफतलाल इंडस्ट्रीज नावाच्या कंपनीला दिलेलं आहे. मफतलाल हा कापड तयार करणारा कारखानदार आहे. तो कधीपासून भांडी तयार करायला लागला? तो भांडी तयार करत नसताना त्याला हे कंत्राट देण्याचे निकष कोणते आहेत? सभागृहासमोर मंत्र्यांनी याचा खुलासा करावा असं Jayant patil यांनी म्हटलेलं आहे. तसेच आमचं महाविकास आघाडीचं नवं सरकार आल्यानंतर ही योजना पुढे चालू ठेवावी असा प्रस्ताव आला होता. त्यानुसार मी कामगार मंडळाला तुम्ही याबाबत निर्णय घ्यावा अशी सूचना केली. त्यांनी ती पुढे चालूच ठेवली. पण या योजनेत एका कामगाराला 3000 रुपये प्रति पेटीप्रमाणे 6000च्या 2 पेट्या दिल्या जातात. या पेट्या प्रत्यक्ष बाजारात 2000 रुपयालाही कोणी विकत घेणार नाही. त्यामुळे आपण 3 ते 3500 रुपयांच्या फरकानं पेट्या खरेदी करतो. तसंच ठराविक लोकांनाच याचं टेंडर मिळावं असं निकष आखण्याचं काम गेली अनेक वर्ष चालू आहे. हा गोंधळ आता महाराष्ट्रात इतका सुरू आहे की यामध्ये एजंट निर्माण झालेले आहेत. प्रत्येक तालुक्यात एजंट आहेत. ते एजंट तुम्हाला योजना मिळवून देतात, पेन्शन मिळवून देतो असे सांगतात आणि कमिशन घेतात. प्रचंड एजंटचा महाराष्ट्रात सुळसुळाट सुरू झाला आहे. त्यामुळे या योजनेची dbt सुरू करावी अशी सूचना मुख्यमंत्र्यांना आहे असं Jayant patil यांनी म्हटलंय. आता मुद्दा क्रमांक 2, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी काय उत्तर दिले? Jayant patil यांच्या प्रश्नाला उत्तर देताना कामगार मंत्री आकाश फुंडकर म्हणाले, केंद्र शासनाने लाभ देण्याचे जे काही निकष घालून दिले आहेत त्यानुसार सर्व लाभ आपण देत असतो. यामध्ये 22 योजनांपेक्षा जास्त योजनांचा लाभ हा डीबीटीनं दिला जातो. उर्वरित जे 3 योजना आहेत ते आजपर्यंत dbt सारख्या पद्धतीने देतो. यामध्ये त्यांचं बायोमेट्रिक तपासून मग लाभ दिला जातो. ही योजना बऱ्याच वर्षापासून आपण राबवत आहोत. मफतलाल या निवेदित अपात्र झालेले आहेत.
2020 मध्ये Jayant patil यांनी अत्यावश्यक आणि सुरक्षा संचाला मुदतवाढ दिली होती, पण आपणच राबवलेली इतकी चांगली योजना जी लोकांमध्ये लोकप्रिय झालेली आहे ती आम्ही चांगल्या पद्धतीने राबवत आहोत. पण जर यामध्ये कुठेही आपल्याला शंका असल्यास आपण त्याची माहिती द्यावी, आम्ही त्याच्यावर कारवाई करू, असं आश्वासन फुंडकर यांनी दिलेलं आहे. आता पाहूयात मुद्दा क्रमांक 3, देवेंद्र फडणवीस यांनी काय उत्तर दिलेलं आहे. अलीकडच्या काळात जयंत पाटलांना मोदी सरकारच्या योजना आवडायला लागलेल्या आहेत. मोदींच्या योजना लागू कराव्यात हा त्यांचा आग्रह मला स्वागतार्ह वाटतो. या विषयात कामगारांच्या हिताचं काय आहे हे तपासण्यात येईल. पण आपण जे सांगितलं की एजंट तयार झालेले आहेत, तर मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार करून या योजनेत जास्तीत जास्त पारदर्शकता कशी आणता येईल यासाठी प्रयत्न केले जाईल, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे आता भांडी न मिळता डायरेक्ट भांड्यांचे पैसे अकाउंटवर येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.